हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास एपिसोड मध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे, या दोन्ही पैलवानांचे वजन समान आहे का? संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष खानदेशातील धुळे ग्रामीण मतदारसंघात आहे. या खानदेशातील धुळे जिल्ह्यात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचाराचा नारळ फोडला व प्रचाराला सुरुवात झाली. आज प्रचार अंतिम टप्प्यात आहे. धुळे जिल्ह्यातल्या पाच मतदारसंघापैकी धुळे ग्रामीण मतदारसंघात काँग्रेस गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसचा अनेक वर्षापासून दबदबा आहे. पहिले रोहिदास पाटील, नंतर त्यांचे पुत्र कुणाल पाटील निवडून येत आहे. दोन पंचवार्षिक पासून आमदार कुणाल पाटील यांना निवडणुकीत हरवण्याचा प्रयत्न भाजप करत आहे, परंतु ते आजपर्यंत भाजप त्यांना हरवू शकली नाही, कारण दोन पैलवान सारखे वजनाचे हवे असतात, तर ते हरणं जिंकणं सोपं जातं. काही अपवाद असतात आणि यावेळेस तिरंगी लढत आहे. तिसरे उमेदवार आहेत ज्येष्ठ शिवसैनिक हिलाल माळी. हे शिवसेनेकडून ग्रामीणमध्ये इच्छुक होते, परंतु विद्यमान आमदार काँग्रेसचा असल्यामुळे किंवा काँग्रेसचा या मतदारसंघात बालेकिल्ला असताना शिवसेनेला ही जागा कशी सुटणार, म्हणून हिलाल माळी यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी केली व प्रचाराला सुरुवात केली. आज त्यांचाही प्रचार अंतिम टप्प्यात आहे. बीजेपीचे उमेदवार राम भदाणे म्हणतात दोन हजार एकोणावीस मध्ये, हा माझ्याकडे त्यांचा आलेख आहे, चार्ट आहे, हे त्यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यात ते म्हणतात, धुळे तालुकास्तरीय बेरोजगार मेळावे स्वखर्चाने घेत सतराशे त्रेचाळीस युवकांना रोजगार उपलब्ध केला, सतराशे त्रेचाळीस लोकांना रोजगार उपलब्ध केला, तुम्ही अभिनंदनास पात्र आहात राम भैया. परंतु सवाल असा उभा राहतो की आपल्याकडे विरासतमध्ये मिळालेल्या संस्था आहेत, हे तर प्रत्येक संस्थानिक करत असतात, यावर आपण आमदार होणार का? पुन्हा ते असं म्हणतात, दहा हजार माता भगिनींना पन्नास टक्के अनुदान देत शिलाई मशीनचे वाटप केले. राम भैया, यासाठीच तुम्हाला नगाव गटातील नागरिकांनी जिल्हा परिषद मध्ये पाठवले होते आणि हे तुमचं काम आहे, यावर तुम्ही आमदार होणार का? ते पुन्हा असं म्हणतात, पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कथा वाचनात तालुक्यातील एकशे अडुसष्ट गावातील मातांची गैरसोय होऊ नये म्हणून दोन हजार पेक्षा जास्त वाहनाची स्वखर्चाने व्यवस्था केली. परंतु सवाल असा उभा राहतो राम भैया की एवढा पैसा आपल्याकडे आहे खर्च करण्यासाठी. पुन्हा ते असं म्हणतात की ऐन फवारणीच्या काळात संपूर्ण तालुक्यात पन्नास टक्के अनुदान देत स्वखर्चाने सत्तावीस हजार पेक्षा जास्त स्प्रे पंप वाटप केले. यावर सवाल असा उपस्थित होतो की का केला खर्च स्वखर्चाने? कारण तुमच्या डोक्यात स्वार्थ होता म्हणून ना, कारण आपल्याला आमदारकी लढवायची होती. तेहतीस वर्षाच्या युवकाला संस्थानिक विरासत मध्ये मिळालेली आहे, म्हणून यावर या मुद्द्यावर आपण आमदार होणार का? पुन्हा ते असं म्हणतात की सात हजार पेक्षा जास्त बांधकाम व्यावसायिक यांना मोफत दहा हजार किमतीचे भांडे संसार उपयोगी वस्तू योजनेचा लाभ मिळवून दिला. राम भैया, तुम्हाला सांगतो, ज्याच्या हातात पंचवीस पंचवीस हजार रुपयाचा मोबाईल होता त्यांनी व तुमचे खाजगी कार्यकर्त्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. जे खरोखरच बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही, म्हणून तुम्ही या मुद्द्यावर आमदार होणार का? पुन्हा ते असं म्हणतात की पशुवैद्यकीय शिबिरं घेतली, आधार लिंक चोवीस तास सेवा केली, तळागाळातील लोकांच्या सुखदुःखात समरस होत असल्याचा लौकिक. अर्थात काय, क्या बोल रहे हो आप? चोवीस तास जर सुखदुःखात तुम्ही चोवीस तास असतात मग विश्रांती कधी घेतात? रामभैया, एवढी लांब लचक फेकू नका. पहिले हे ऐका राम भदाणे काय म्हणतात.
आज आपण बघा, धुळे तालुक्यामध्ये मी गेले वयाच्या अठराव्या वर्षापासून काम करतो. आज मला भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांच्या वतीने वयाच्या बत्तीसाव्या वर्षी विधानसभेची उमेदवारी मिळाली. ज्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा ज्या गावामध्ये कार्यकर्ता देखील नव्हता त्या गावामध्ये पार्टीला वाढवण्याचं काम, एक एक माणूस जोडण्याचं काम, एक एक तरुण मित्र जोडण्याचं प्रामाणिकपणे काम मी वयाच्या अठराव्या वर्षापासून करत होतो. आणि पाहता पाहता मला आशीर्वाद देणाऱ्यांची एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी निर्माण झाली. हे माझ्या कष्टाला आज फळ मिळालं, मी अशा निमित्ताने मानतो.
ते असं म्हणतात की अठरा वर्षापासून मी बीजेपी मध्ये काम करतो आहे, बत्तीसव्या वर्षी मला बीजेपीने आमदारकीचे तिकीट दिले. अगदी बरोबर.
सामान्य माणसाला मिळेल का? अठरा काय पंचवीस वर्षेही काम केलं, कारण तुमच्याकडे पैसा आहे म्हणून तुम्हाला आमदारकीचं तिकीट दिलं. आणि या तेहतीसव्या वर्षाच्या युवकाला जर आमदारकीचं तिकीट दिलं असेल तर विचार करा, अर्थ एकच आहे की तुमच्याकडे भरघोस पैसा आहे. अठराव्या वर्षी मुलाचं खेळण्या बागळण्याचे वय असतं, अभ्यासाचं वय असतं, शिक्षणाचं वय असतं. तुम्ही थेट राजकारणात कसे आले? राजकारणात आपल्याला फुकट मिळालेली विरासतमुळे ना. आपल्या परिवाराला काय नाही दिले या तालुक्याने? तुमच्या आजोबांना दोन वेळेस आमदार बनवलं. आपल्या आजोबांपासून तर आजपर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत नगाव ग्रामपंचायत एक हाती सत्ता, तुम्हाला स्वतःला जिल्हा परिषद मध्ये सदस्य म्हणून पाठवले, बरोबर ना? पुन्हा ऐका राम भदाणे काय म्हणतात, काय लांब लचक फेकतात ऐका जरा.
आपल्या तालुक्यामध्ये बेरोजगार लोकांची संख्या आहे. फक्त कोणत्याही प्रकारचा रोजगार, कोणत्याही प्रकारचा मोठा उद्योग कोणीच इथं आणू शकलं नाही. जे उद्योग आले होते ते उद्योग बंद पाडण्याचं काम प्रस्थापित लोकांनी केलं. आणि म्हणून माझ्या जीवात जीव असेपर्यंत माझ्यासोबत जोडलेल्या सगळ्या तरुण मित्रांना मी या निमित्ताने विनंती करतो की माझ्या जीवात जीव असेपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या भल्यासाठी मला येणाऱ्या काळामध्ये विधानसभेवर पाठवा. शंभर टक्के मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की या धुळे तालुक्याच्या साठी, या धुळे तालुक्याच्या गोरगरीब जनतेच्या भल्यासाठी, या धुळे तालुक्याच्या गोरगरीब जनतेच्या भल्यासाठी, विकासासाठी माझा दिवस रात्र लोकांना देण्याची माझी मनापासून तयारी आहे. तुम्हाला सगळ्यांना माझ्यासाठी वीस दिवस मेहनत घ्यायची आहे. मी तुमच्यासाठी आयुष्यभर मेहनत करण्यासाठी तयार आहे.
अरे भाई कहना क्या चाहते हो? राम भदाणे काय म्हणतात, माझ्यासाठी वीस दिवस तुम्ही मेहनत घ्या आणि मी तुमच्या आयुष्यासाठी मेहनत घेईन. काय मेहनत घेणार आहात आपण? मेहनत घेण्याची गरज नाही, डोक्याने विचार करावा लागेल, विजन ठेवावं लागेल, शेतकऱ्यांसाठी विजन ठेवावं लागेल, शिक्षणासाठी विजन ठेवावं लागेल, मजुरांसाठी विजन ठेवावं लागेल, बेरोजगारासंबंधी विजन ठेवावं लागेल. तुमच्या डोक्यात नागपुरी विजन नको, तुमच्या डोक्यात आर एस एसचं विजन नको, तुमच्या डोक्यात हिंदू मुस्लिमचं विजन नको. पुन्हा ऐका राम भदाणे परत काय म्हणतात, का परत काय फेकतात पहा जरा.
ते व ज्यांची ज्यांच्या जीवावर मी गेल्या अनेक वर्षापासून एक स्वप्न उराशी बाळगून धुळे तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये, गावागावामध्ये, एक एक गावामध्ये प्रचार करतोय आणि आज ते सगळे लोक माझ्या फॉर्म भरण्यासाठी एक एक गावामधनं पाचशे पाचशे, सातशे सातशे, हजार हजार लोक माझ्या फॉर्म भरण्यासाठी आले. ते माझे सगळे सन्माननीय धुळे तालुक्यातील नागरिक, तरुण मित्र, सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी.
ते म्हणतात आपल्या आया बहिणींना पंधराशे रुपयाचे हक्काचे मिळतात, पंधराशे रुपये हक्काचे मिळतात. परंतु सवाल असा उपस्थित होतो, राम भैया पंधराशे रुपयामध्ये आजच्या जमान्यात पंधराशे रुपयात काय मिळते ते सांगा. पंधराशे रुपयात तुम्ही तरी सांगा, पंधराशे रुपयात काय मिळतं? तुम्हाला माहित नाही सामान्य जनतेचं दुःख, तुम्हाला माहित नाही सामान्य जनतेचं दुःख काय आहे. राम भैया तुम्हाला माहित नाही शेतकऱ्यांचं दुःख काय आहे. राम भैया तुम्हाला माहित नाही बेरोजगारांचे प्रश्न किती आहेत. कारण याविषयी तुम्ही कधी लढलेच नाही, याविषयी कधी तुमचं योगदान नाही, याविषयी कधी तुमचं आंदोलन नाही, कारण तुम्हाला चटके नाही बसले. म्हणून एकतीसव्या वर्षी तुम्ही आमदारकीचे स्वप्न पाहतात. माझा सवाल आहे राम भैया आपल्याला की या तालुक्यासाठी आपलं वैयक्तिक काय योगदान आहे? आपल्याला विरासतमध्ये मिळाली आहे म्हणून तुम्हाला या तालुक्याच्या नागरिकांनी आमदार बनवायचे, आमदार करायचे, अशी चर्चा संपूर्ण तालुक्यात सुरू आहे. मी म्हणून म्हणतो S C S T O B C मायनॉरिटीच्या लोकांना या दोन पैलवानांचं वजन समान आहे का? तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही बातमी आपल्या परिवारात, आपल्या नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका, मित्रमंडळांमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.